नमस्कार मित्रांनो, Marathi All Update मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एक अंड या नवरात्रीमध्ये इथं ठेवा, पैसा इतका येईल की तुम्ही विचार देखील केला नसेल एवढा पैसा अचानक तुमच्या घरामध्ये येऊ लागेल. भिकारीसुद्धा करोडपती होईल, गाडी बंगला सर्व काही तुम्हाला मिळेल, तुमच्या पैशाच्या सर्व अडचणी दूर होतील. तर चला तर पाहूया कुठं ठेवायचं ते अंड आणि कशा प्रकारे करायचा त्या अंड्याचा उपाय. तर मित्रांनो, तुम्ही नवीनच आमच्या चॅनलवरती आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेलं घंटीचं बटन नक्की दाबा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या मराठी भाषेत पाहण्यासाठी Marathi All Update या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, नवरात्रीमध्ये अनेक लोक उपवास धरतात, 9 दिवसाचा उपवास धरतात. या दिवसामध्ये नॉनव्हेज वगैरे काही खाल्लं जात नाही, अंड वगैरे काही खाल्लं जात नाही. पण या 9 दिवसामध्ये असा एक आपल्याला उपाय करायचा आहे जो अंड्याशी संबंधित आहे. तो उपाय जर आपण केला तर अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आहे. तुमच्या सर्व अडीअडचणी दूर होऊन तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, समाधान, आरोग्य, ऐश्वर सर्व काही येईल. तर मित्रांनो, या नवरात्रीमध्ये काय करायचं आहे चला तर पाहूया या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला संध्याकाळच्या वेळेस म्हणजेच तिन्ही सांजेच्या वेळेस तुम्हाला एक अंड घ्यायचं आहे. खराब असू द्या, चांगलं असू द्या, कोणतंही असू द्या, एक अंड आपल्याला घ्यायचं आहे आणि आपल्या घराच्या बाहेरच्या बाजूला तुम्हाला यायचं आहे आणि घराच्या बाहेर येऊन आपल्याला हे अंड आपल्याला घ्यायचं आहे, आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्या हातामध्ये घेऊन आपल्याला असा एक गोष्ट बोलायची आहे, अशी एक गोष्ट बोलायची आहे आणि ती गोष्ट बोलून आपल्याला हे अंड घेऊन आपल्याला आपल्या घरापासून जो जवळच असणारा चौक आहे त्या चौकामध्ये हे अंड नेऊन फेकायचं आहे. तर काय गोष्ट बोलायची आहेत, कोणत्या गोष्ट बोलायच्या आहेत हातामध्ये अंड धरून, चला तर पाहूया या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला आपल्या घराची नजर काढायची आहे. आपल्या घरावरून वाईट शक्तींना बाहेर बोलवून त्या अंड्यामध्ये घेऊन तो अंड आपल्याला बाहेर वाईट शक्तींना द्यायचं आहे. तर मित्रांनो, वाईट शक्ती ही वाईट गोष्टीकडे आकर्षित होते आणि या पवित्र दिवसामध्ये आपल्या घरामध्ये जे काही वाईट शक्ती घुसण्याचा प्रयत्न करत आहे त्या वाईट शक्तीला खेचून घेण्यासाठी आणि आपल्या घरातील नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी, आपल्या घरातील जर नकारात्मकता गेली, तुमच्या घरातील नकारात्मकता गेली तर तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा नक्की येणार आहे. आणि हे सर्व करण्यासाठी, वाईट शक्तींना दूर करण्यासाठी एकमेव उपाय म्हणजे अंड आहे. अंड, लिंबू अत्यंत प्रभावशाली उपाय आहेत. तुम्हाला हे अंड घ्यायचं आहे, हातामध्ये घ्यायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. घरातील जी काही वाईट शक्ती आहे तिला तुम्ही त्या अंड्यामध्ये बोलवायचं आहे. आपण कसं बोलवू शकता तर आपल्याला आपल्या घरावरून 7 वेळा हे अंड फिरवायचं आहे आणि आपल्या घराची नजर काढायची आहे. आपल्या घरा मध्ये जी लोकं आलेली आहेत त्या सर्वांची नावं घ्यायची आहेत. याची त्याची कुणाची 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 असं बोलून बोलून सगळ्यांची नजर हटू दे, माझ्या घरावरची जादूटोणा आहे तो निघून जाऊ दे अशी प्रार्थना करून सर्व काही अंड्यामध्ये यावं अशी प्रार्थना करायची आहे. आणि हे अंड आपण प्लास्टिकच्या पिशवीमध्ये टाकायचं आहे, त्याची गाठ बांधायची आहे आणि येईल आपल्या घरापासून जो काही जवळचा चौक आहे त्या चौकाच्या तिथे जाऊन आपल्याला हे अंड फेकून यायचं आहे. तर अतिशय साधा आणि सोपा हा उपाय आहे, तुम्ही या पवित्र दिवशी करू शकता. म्हणजे तुमच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जाईल आणि हे जे 9 दिवसाचं पवित्र देवींचं नवदुर्गांचा जे सण आहे या नवदुर्गा आपल्या घरामध्ये प्रवेश करतील आणि आपल्या घरात सुख समृद्धी समाधान आरोग्य ऐश्वर सर्व काही नांदतील. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या मराठी भाषेत पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Marathi All Update या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.